Hello, hello my dear friends, hello. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. So आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो पॅरेंट्सच्या रिक्वेस्टनुसार केलेला आहे, कारण खूप पॅरेंट्सच्या अशा रिक्वेस्ट होत्या की मॅम, एक व्हिडिओ स्पेशल बनवा ज्यामध्ये की आमच्या मुलांना मोबाईलचं खूप प्रचंड व्यसन लागलेलं आहे, आमची मुलं जी आहेत ती मोबाईल हातातून सोडतच नाहीत, मग त्यांचा अभ्यास आम्ही कसा घ्यावा. कारण आपण यापूर्वी एक व्हिडिओ पाहिला आणि तो सध्या खूप गाजत आहे, तो खूप व्हायरल होत आहे आणि तो म्हणजे मुलं स्वतःहून अभ्यास करतील. त्यामध्ये मी तुम्हाला 3 महत्त्वाच्या युक्त्या सांगितल्या होत्या आणि त्यामध्ये कशा पद्धतीनं मुलं स्वतःहून अभ्यास करतील हे मी सांगितलं होतं. सो तोही तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पहा. तो पाहिल्यानंतर मला खूप पॅरेंट्सचे फोन आले, रिक्वेस्ट आल्या की मॅम आणि मुलं मोबाईल सोडतच नाही, सो त्यासाठी नक्कीच काहीतरी सांगा. तर आज मी तुमच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, स्पेशल सेशन घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे की मुलांना मोबाईलपासून तुम्ही कसं दूर ठेवू शकणार आहात, जेणेकरून की तुमची मुलं अभ्यास करतील. खूप साऱ्या पॅरेंट्सचं असं म्हणणं आहे की मुलं जी आहेत ती मोबाईल हातातला सोडतच नाही. सो बरोबर आहे, हा प्रॉब्लेम खूप खूप पॅरेंट्सला फेस करावा लागतो की मुलं जी आहेत ती हातातला मोबाईल सोडतच नाहीत. मग असं काय करावं की ज्याच्यामुळे मुलं पटकन मोबाईल हातातला बाजूला ठेवतील आणि ते अभ्यासाला लागतील. ओके, सो बघूया आज आपण. मी तुमच्यासाठी ह्या अशा मजेशीर ट्रिक्स सांगणार आहे की ज्या ट्रिक्सच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या मुलांचा मोबाईल सोडवू शकणार आहात आणि तुमच्या मुलांचं भविष्य हे उज्ज्वल बनवू शकणार आहात. तर पहा, मी फक्त मुलांचाच मोबाईल सोडवण्यासाठी युक्त्या सांगणार नाही आहे, ट्रिक्स सांगणार नाही आहे, तर पॅरेंट्स कुणीही, एनिवन ज्याला अशा प्रकारे असं वाटतं आहे की माझं मोबाईलचं व्यसन वाढत चाललेलं आहे, त्या प्रत्येकासाठी ह्या ट्रिक्सचा तुम्हाला निश्चितच खूप उपयोग होणार आहे. तर स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोबाईल किती हानिकारक आहे. ओके, आपल्याला हे पण माहिती आहे की मोबाईल वापरला की आपला वेळ व्यस्त वाया जातो, वेस्ट जातो. त्याचबरोबर आपल्याला हेही माहिती आहे की त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. आणि सध्या तर तुम्ही न्यूज चॅनल्सवर पाहत असाल की आत्ताच रिसेंटली एक सर्वे झालेला आहे की ज्याच्यामुळे मुलांच्या मेंदूवर प्रचंड परिणाम होतो आहे. अक्षरशः मुलांचा मेंदू बदलत चाललेला आहे, म्हणजे मुलांच्या मेंदूची जी रचना आहे ती सुद्धा बदलत चाललेली आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मुलांच्या मेंदूची रचना जर बदलत असतील तर त्याचे किती विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होत असतील आणि भविष्य आपल्या मुलांचं कसं असेल.
सो हे अंधारात मुलांना भविष्य अंधारात त्यांचं जाऊ द्यायचं नाही आहे. त्यासाठी आपल्याला म्हणजेच पालकांना काहीतरी अशा युक्त्या अवलंबवाव्या लागणार आहेत, काहीतरी अशा गोष्टी कराव्या लागणार आहेत ज्याच्यामुळे की मुलं आणि आपण स्वतःसुद्धा मोबाईलपासून दूर राहूया. ओके, सो त्यासाठी आपण बघणार आहोत काय युक्त्या करायच्या. चला तर मी पहिली युक्ती सांगते तुम्हाला. बघा, आपल्याला हे माहिती असतं की मोबाईल पाहिल्याच्या नंतर मेंदूवर परिणाम होतोय, डोळे खराब होतात, टाइम वेस्ट होतो, तरी पण आपण सर्वजण मोबाईलवर व्यस्त असतो. 5 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी हातात घेतलेला मोबाईल आपले 550 मिनिटं कसा घेऊन जातो हे तुम्हालाही कळत नाही, तर मुलांना कसं कळेल? सो मग खूप सारे पॅरेंट्स असं म्हणतात की मुलं ऐकतच नाही, मुलं फोन सोडतच नाही. सो मग काय करूया? तर पहा, पहिली आणि महत्त्वाची एक युक्ती सांगते आहे मी तुम्हाला, आणि ती म्हणजे तुम्ही म्हणजेच पॅरेंट्सनी मुलांच्या समोर अतिशय कठोर अशी भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. सो तुम्ही त्यांना असं सांगा, एक पहिली युक्ती की तुम्ही मुलांना सांगा की मी तुला ठीक आहे मोबाईल देईन, परंतु त्याचा एक टाइम लिमिट असेल. तुम्ही मुलांच्या वयानुसार तुमचं टाइम लिमिट ठरवा. समजा 2 ते 6-7 वर्ष वयोगटातली मुलं असतील तर त्यांना सांगा की तू 2 तास अभ्यास कर किंवा 1 तास अभ्यास कर आणि मग मी तुला 15 मिनिटं मोबाईल देईल किंवा अर्धा तास मोबाईल देईल. मुलांच्या वयोगटानुसार हा टाइम पिरियड तुम्ही ठरवू शकता. लहान मुलं असतील तर त्यांना सांगा अर्धा तास अभ्यास कर, 15 मिनिट फोन घे. थोडी मोठी मुलं असतील तर त्यांना सांगा 1 तास अभ्यास कर तरच मी तुला अर्धा तास मोबाईल देईल. सो या पद्धतीनं त्यांना सांगा आणि नुसतं सांगायचं नाही, नुसतं अजिबात सांगायचं नाही, तर तुम्ही जी गोष्ट सांगितलेली आहे ती गोष्ट करा, ती गोष्ट करायचीच आहे. सो ते तुमच्यावर आहे, ती चावी तुमच्याजवळ आहे की तुम्ही ते कसं मॅनेज करणार आहात. तुम्ही मग मम्मी असाल किंवा तुम्ही पप्पा असाल, तुम्ही कोणीही असाल तरी तुम्ही जे बोलत आहात त्या गोष्टी करायच्या आहेत. मुलांना काय वाटतं, तुम्ही नुसतंच म्हणता पण तुम्ही ती गोष्ट करत नाही. सपोज तुम्ही म्हणलात तू मोबाईल जर घेतलास, खूपच मोबाईल वापरायला लागला, थांब आता मी तुला उपाशीच ठेवते, आज देणारच नाही, तू मोबाईल सोडत नाही ना मग तुला जेवायलाच देत नाही. सो तुम्ही असं म्हणता पण तुम्ही ते करत नाही. तुम्ही मुलांना उपाशी ठेवता का? नाही ठेवत. मग हे असं नाही करायचंय आपल्याला. सो तुम्ही त्याच गोष्टी बोला ज्या गोष्टी तुम्ही मुलांच्या बाबतीमध्ये करणार आहात. ओके, सो तुम्ही त्याला असं म्हणा वाटल्यास की तू जर मोबाईल 10 मिनिटात नाही दिलास काढून तर मी तुला एक चापट मारेल, मी तुला एक जोरात थापड मारेल, अशा पद्धतीनं बोला. आणि त्यानं जर 10 मिनिटात फोन नाही दिला तुम्हाला तर एक कानाखाली सटकावून द्या आणि फोन बाजूला करा. म्हणजे मुलांच्या लक्षात येईल की मम्मी किंवा पप्पा जे म्हणतायत ती गोष्ट ते करतात.
सो याच पद्धतीनं मुलांसोबत थोडंसं कठोर होणं ही काळाची गरज आहे. आणि मी तर म्हणेल तुम्ही असं जर कठोर नाही झालात तर आपल्याला, आपल्या सर्वांनाच या मोबाईलमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याचे चटके आपल्याला सगळ्यांना सहन करावे लागणार आहेत. आपण मुलांना मोबाईलमुळे होणारे दुष्परिणामामुळे मुलं कसे मुलांचे हातपाय वाकडे होत आहेत, त्यांच्या डोळ्यावर परिणाम झालेले आहेत, अचानक त्यांची दृष्टी जाते आहे. सो असे खूप सारे म्हणजे मेंदूवर परिणाम म्हणजे अक्षरशः मुलं अपंग होत आहेत, त्यांचे हात पाय अक्षरशः असे असे वाकडे तिकडे असे व्हायला लागतात. सो हे खूप हानिकारक आहे, खूप डेंजरस आहे हे. सो हे आपल्याला माहिती असतं, पण तरी आपण कडक भूमिका घेत नाही. म्हणून माझी पहिली आणि दुसरी महत्त्वाची ही युक्ती आहे की पॅरेंट्सनी कडक भूमिका घ्यायची आहे. कशा भूमिका घ्यायच्या त्या मी सांगते आहे तुम्हाला, पण पॅरेंट्स रिस्पॉन्सिबल असणार आहेत. पॅरेंट्सनी ह्या गोष्टी कडकपणे करूनच घ्यायच्या आहेत मुलांना. ओके, सो मी पहिली युक्ती सांगितली तुम्हाला. आता आपण दुसऱ्या युक्तीकडे वळूया की तुम्ही दुसरी युक्ती काय करू शकणार आहात. पहिलं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही त्यांना टाईम सांगा अभ्यासाचा, तेवढा वेळ द्या. 1 तास अभ्यास केला, 15 मिनिट अर्धा तास फोन देईल आणि त्याचप्रमाणे करा. त्यांनी 1 तास 2 तास अभ्यास केल्याशिवाय फोन अजिबात द्यायचा नाही. काही जण असं म्हणतात की नाही मॅम, मुलं ऐकतच नाहीत, 5 मिनिटांनी म्हणतात, 10 मिनिटांनी म्हणतात, पण ते फोन सोडतच नाहीत. सो इथे तुम्ही चुकत आहात. ओके, सो तुम्हाला कदाचित राग येईल या गोष्टीचा, परंतु पॅरेंट्स इथे चुकतात. त्याचं कारण असं आहे की पॅरेंट्सला वाटतं ठीक आहे, देईल 5 मिनिटांनी, देईल 10 मिनिटांनी, आपण हे काहीतरी कामात लागतो आणि मग आपण ते विसरून जातो. सो अशाही गोष्टी होतात. सो या होऊ देऊ नका. यासाठी म्हणते आहे मी की तुमची भूमिका महत्त्वाची आहे, तुम्ही ही गोष्ट कडकपणे करायचीच आहे. ओके, सो मुलांना जसं म्हणाल तशा त्या गोष्टी त्यांच्याकडून करून घ्या. दुसरी युक्ती अशी आहे की तुम्ही तुमचा स्वतःचा मोबाईल टाईम जो आहे, स्क्रीन टाईम जो आहे तो तुम्ही कमी करायला हवा आहे. तुम्ही स्वतः मुलांच्या समोर अजिबात मोबाईल पाहायचा नाही. शक्यतोवर मोबाईल मुलांच्या समोर तुम्ही पाहायचाच नाही. तुम्ही म्हणजे मग पॅरेंट्स आले, घरामध्ये जे कोणी वडीलधाऱ्या व्यक्ती असतील, बहीण भाऊ, छोट्या मुलांपेक्षा मोठे असणारे, सो कुणीच कुणीच मोबाईल मुलांसमोर काढायचे नाही, अगदी इमर्जन्सी असल्याशिवाय. ओके, जेणेकरून काय होईल की मुलांच्या लक्षात येईल की आपले मम्मी पप्पा मोबाईल जास्त वेळ पाहत नाहीत, ते तुमचं अनुकरण करत असतात. तुम्ही मोबाईल घेऊन बसलात की आपल्याला तर माहिती आहे की 5 मिनिटाचे 50 मिनिटं होतात. सो मग तुमचाही वेळ जातो आणि मुलं पाहतात, मम्मी बघ 5 मिनिटच म्हणली होती मोबाईल घेऊन बसते, परंतु बघ किती वेळ झालं मोबाईल बघते. सो तुम्ही मोबाईल पाहत असतात, घरात दुसरा फोन असेल तर मुलं ते मोबाईल घेऊन बसतील आणि मग दोघांचाही मोबाईल पाहणं चालूच राहील. सो त्यासाठी तुम्ही स्वतःवर पण कंट्रोल करायचा आहे. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम तेच तर नाही जमत आहे ना, आमचं आम्हाला सुद्धा कंट्रोल कशा पद्धतीनं करावं तर ते आम्हाला समजत नाही. सो त्यासाठी तुमच्यासाठी पण मी गोष्ट सांगते आहे की तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही टाईम सेट करा. तुम्ही घरात दुसरं कोणी असेल तर त्यांना सांगा मी 10 मिनटं मोबाईल पाहणार आहे, 10 मिनटं झाले की मला सांगा. कारण मोबाईल पाहण्याच्या ओघात आपल्याला समजत नाही टाईम किती झालेला आहे आणि आपण पाहत जातो, पाहत जातो, पाहत जातो. सो कुणाला तरी सांगायला लावा की तुझे 10 मिनटं मम्मी संपले, कोणीतरी सांगेल तुम्हाला, आणि मग तुम्ही तो मोबाईल बाजूला ठेवायचा आहे. ही एक युक्ती आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, कित्येक जणांच्या घरी कदाचित कोणीही नसेल सांगायला. सो मग अशा वेळेस काय कराल तर मोबाईलमध्ये अलार्म सेट करा. तुम्ही स्वतःसाठी, मुलांसाठी सुद्धा ही गोष्ट करू शकता. मोबाईलमध्ये अलार्म सेट करा तुम्ही ठराविक पिरियड नंतरचा, 10 मिनिटानंतर, 15 मिनिटानंतर, तेवढा वेळ तुम्ही मोबाईल पहा, तुमचा मोबाईलचा अलार्म वाजेल. सो अलार्म झाल्याबरोबर तुम्ही काय करायचे, मोबाईल उचलून बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे बघा, ह्या मेथडनं तुम्ही जर काम करत असाल तर तुमची मुलं तुम्हाला पाहतील. तुमची मुलं पाहतील तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की मम्मी काय करते, अलार्म सेट करून ठेवते. पुढच्या वेळेस तुमची मुलं म्हणतील मम्मी 10 मिनिटाचा अलार्म लावतो ना आणि 10 मिनिटात देतो तुला फोन. बघा, ते तुमच्याप्रमाणेच करतील. सो मुलं तुमचं अनुकरण करत असतात, त्यामुळे तुम्हीही स्वतः, आणि यामध्ये नक्कीच तुमचा पण वेळ वाचणार आहे, तुम्हाला व्हॅल्युएबल वेळ मिळणार आहे. यातूनच माझी तिसरी पुढची युक्ती आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा पद्धतीनं मुलांचा आणखी तिसऱ्या पद्धतीनं मोबाईल कसा बाजूला करू शकता. तर तिसरी युक्ती यावरच आहे, म्हणजे तुमचा मोबाईलचा टाईम जो वाचणार आहे तो तुम्ही दुसरीकडे युटिलाइज करू शकणार आहात, उपयोगात आणू शकणार आहात. मग तिसरी कोणती युक्ती आहे, तर तिसरी माझी युक्ती हीच आहे की तुम्ही काय करणार आहात तर तुम्ही थोडासा क्वालिटेटिव्ह टाईम तुमच्या मुलांना द्यायचा आहे. म्हणजे कसा, तर बघा, संध्याकाळच्या वेळेला विशेषतः मुलांना रिकामा वेळ असतो किंवा 4-5 वाजता किंवा दुपारी तुमच्या मुलांना वेगवेगळा रिकामा वेळ असेल. सो जेव्हा मुलांना रिकामा वेळ भेटतो ना, त्याच वेळेस मुलं काय म्हणतात की मम्मी फोन दे थोडा वेळ. म्हणजे त्यांना वेळ असला की त्यांचा वेळ कसा घालवायचा त्यांना माहिती असतं, कारण मोबाईलमधनं त्यांना खूप आनंद मिळत असतो. त्यामुळे ते लागलीच म्हणतात मम्मी फोन दे ना 5 मिनिट, 10 मिनिट. मग ते 5चे 50 होतात, आपल्याला माहितीच आहे. सो मग त्याच वेळेस असा त्यांना वेळ मिळू नये यासाठी तुम्ही तुमचा क्वालिटेटिव्ह टाईम त्यांना द्या. म्हणजे जो काही त्यांचा वेळ असेल तर त्यावेळेस तुम्ही टाईम ठरवा. समजा तुमच्याकडे दुपारी 3 ते 5 वेळ असेल तर तुम्ही ठरवा 3 ते 5 मध्ये कोणीच मोबाईल घ्यायचा नाही. संध्याकाळी तुम्ही सर्व एकत्र येत असाल तर त्यावेळेसचा टाईम ठरवा की सपोज संध्याकाळी 7 ते 9 किंवा 8 ते 10, तुमच्या वेळेनुसार, तुमच्या घरच्या सगळ्या गोष्टींनुसार तुम्ही तो टाईम ठरवा आणि त्यावेळेस ठरवा की या वेळेमध्ये कोणीच मोबाईल हातात घेणार नाही. टाईमच ठरवायचा आणि मोबाईल बाजूला काढून ठेवायचे किंवा स्विच ऑफ करून ठेवायचे, व्हायब्रेशनवर ठेवायचे. ते 2 तास मोबाईल कोणी घ्यायचाच नाही. मग काही हो, फक्त कॉल आला तर रिसीव्ह करायचा, बाकी नो, मोबाईल बाजूला. आणि त्या 2 तासात तुम्ही काय कराल तर तुमचा तो क्वालिटेटिव्ह टाईम तुम्ही तुमच्या मुलांना द्या. तुम्ही मग त्यांच्यासोबत जेवणं करा, तुम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारा, तुम्ही त्यांना दिवसभरात काय झालं या गोष्टी विचारा. त्याचबरोबर तुमच्या मुलांना जर काही येत नसेल, त्यांच्या घरात शाळेमध्ये कुणाशी तरी भांडण झालेलं असतं, कुणाशी तरी छोटा मोठा वाद झालेला असतो, कोणती तरी मैत्रीण किंवा मित्र त्याला चिडवत असतो. मग ह्या सर्व गोष्टी ते तुमच्याशी शेअर करायला लागतील. मग तुम्ही त्यांच्याशी बोलायला लागाल, म्हणजे फॅमिलीमध्ये असणारा जो संवाद आहे तो होईल. आणि तुम्ही बघा, अशा पद्धतीनं जर तुम्ही त्यांना क्वालिटेटिव्ह टाईम दिला तर तुम्ही 2 तास जरी ठरवलं असेल मोबाईल बाजूला ठेवायचा तर 2चे 3-3 तास होतील. मुलं गप्पा मारण्यात रंगून जातील तुमच्यासोबत, वेळ तुमचाही जाईल आणि तुमचे सर्वांचे रिलेशन खूप चांगले होतील. आणि त्या 2 तासामध्ये मुलं अजिबात फोन वापरणार नाहीत. यामधून दुसरी गोष्ट काय होणार आहे की ॲटोमॅटिक तुमचे म्हणजे घरात जे वडीलधाऱ्या व्यक्ती आहेत त्यांचासुद्धा कंट्रोल होणार आहे फोनवर. पहा, ही गोष्ट तुम्ही म्हणाल मॅडम असं कुठं पॉसिबल आहे का, सो आम्ही आमचे फोन एवढ्याला वेळ बाजूला ठेवणार. तर पहा, पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे. तुम्ही जर ही गोष्ट नाही करू शकत असाल तर मग तुम्ही तुमच्या मुलांना कसं सांगू शकणार आहात की तुम्ही ही गोष्ट करा. आणि तुम्ही जर त्यांना अशा पद्धतीनं स्ट्रिक्टली तुम्ही त्यांना काही गोष्ट सांगत नसाल तर मग मुलं ते करणारच आणि मुलं फोन घेऊन बसणारच. मग पुन्हा ब्लेम दुसऱ्यांना द्यायचा नाही किंवा फक्त असं म्हणत नाही बसायचं की माझा मुलगा ऐकत नाही, माझी मुलगी ऐकत नाही, 10 वेळेस म्हणलं तरी ऐकत नाही. सो हे पालुपद नका, हे सगळं बंद करा. हे सगळं पालुपद बंद करायचं आहे. कारण पॅरेंट्स, ठीक आहे, मला हे मान्य आहे की तुमची मुलं ऐकत नसतील, दोनदा तीनदा सांगितल्यावर स्टबर्न आहेत, मुलांचा हा स्वभाव आहे, हट्टी झालेली आहेत मुलं, जिद्दी झालेली आहेत, लॉकडाऊनपासून मुलांना फोनची सवय लागलेली आहे, सगळं मान्य आहे. पण त्यासाठी आपली सर्वांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. एवढी एक गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची. असं कुठं होत असतं का म्हणून त्याला इग्नोर करू नका. सो मुलांचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल, मुलांना जर चांगल्या गोष्टी शिकवायच्या असतील तर तुम्हाला तुमच्यासोबतचा वेळ त्यांना द्यावा लागणार आहे आणि तुम्ही तुम्हाला पण तुमच्या त्या व्यसनापासून दूर ठेवाल. कारण पूर्वीचे दिवस आठवा, जेव्हा मोबाईल नव्हते तेव्हा काही आपण सर्व गोष्टी करत नव्हतो का? सगळ्याच गोष्टी करत होतो. सो थोडा वेळ ते स्टेटस पाहणं बाजूला ठेवा, थोडा वेळ स्टेटसवर तुमचे फोटो टाकणं बाजूला ठेवा, किंवा माझ्या फोटोला किती रिप्लाय आलेत, किती लाईक आलेत हे पाहणं किंवा त्यांना पुन्हा रिप्लाय करणं, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या आहेत. पॅरेंट्स म्हणून आपली महत्त्वाची भूमिका ही आहे की आपल्याला आपल्या मुलांना योग्य गायडन्स करायचा आहे. सो त्यासाठी तुम्ही ही युक्ती जी आहे ती नक्की अवलंबून पाहायची आहे. नक्की पहा, या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमची मुलं नक्की स्वतःहून अभ्यासाला बसतील. अभ्यासालाच केवळ बसणार नाहीत तर त्यांचं मोबाईलचं व्यसन ॲटोमॅटिक कमी होईल. दुसरी पुढची माझी युक्ती आहे मुलांसाठी की मुलांना वेळ मिळाला की ते मोबाईल मागतात. सो त्यासाठी मुलांना वेळच मिळू द्यायचा नाही, ही माझी पुढची युक्ती आहे. मग काय करणार आहात? मुलांना वेळ मिळू द्यायचा नाही म्हणजे मुलं स्कूलमधनं येतात, एखादी कोचिंग क्लास वगैरे असतो त्यांना, ते कोचिंग क्लासमधून येतात आणि त्याच्यानंतर मग त्यांच्याकडे भरपूर वेळ असतो. सो कित्येक मुलं काय करतात, स्कूलमध्येच होमवर्क करतात, आम्हाला होमवर्क दिलंच नाही म्हणतात किंवा नाही आहे म्हणतात. सो अशी कारणं सांगतात आणि मग त्यांच्याकडे इतर वेळ असतो. मग हा वेळ जो आहे तर त्यासाठी मुलांना कुठलं तरी एखादं काम द्या. त्यांना हॉबीज कोणती आहे, त्यांचे छंद कोणते आहेत, त्यांना पेंटिंग करायला आवडतं का, चित्र काढायला आवडतं का त्यांना, किंवा त्यांना गार्डनमध्ये काम करायला आवडतं का, जे काम त्यांना आवडत असेल ते काम त्यांना करायला सांगा, म्हणजे मुलं ते काम करायला लागतील. ओके, किंवा सांगा बहीण भाऊ घरामध्ये असतील तर बहीण भाऊ दोघं जण मिळून तुम्ही थोडा वेळ खेळा, त्यांना काहीतरी काम द्या, त्यांना काहीतरी ॲक्टिव्हिटी द्या, जेणेकरून की मुलं ते काम करण्यामध्ये थोडासा तरी वेळ घालवतील आणि मग त्यांना तो तिथे ते रंगले की मग त्यांचं लक्ष फोनकडे जाणार नाही. पण एक करायचं, जेव्हा मुलं अशा अदर ॲक्टिव्हिटीज करतील, तुम्ही सांगितलेली एखादी ॲक्शन करतील, त्यावेळेस तुम्ही फोन घेऊन बसायचं नाही. ओके, सो हा रूल सर्वांनी पाळायचा आहे की मुलांसमोर स्वतः आपण फोन घेऊन बसायचं नाही आहे. आपल्याला जर खूप काम असेल, इमर्जन्सी असेल तर तुम्ही थोडंसं बाजूला व्हा, दुसऱ्या रूममध्ये जा, तिथे जाऊन तुम्ही तुमचा तो फोन पाहू शकता, फोनचं इमर्जन्सी असलेलं काम करू शकता. अदरवाईज तुम्ही टाळा की तुमचं काम तुम्ही मुलांच्या समोर करणार नाही आहात. तुम्ही कमीत कमी यूज कराल, मुलांच्या समोर फोन कमीत कमी यूज करा. हा जर उपाय तुम्ही फॉलो केलात, बघा मुलांच्या समोर तुम्ही स्वतः कमीत कमी फोन वापरलात, बेस्ट वे, हा बेस्ट वे आहे. तुम्ही कमी फोन वापरलात की तुमच्या सगळ्याच गोष्टी ॲटोमॅटिक होतील. तुम्ही क्वालिटेटिव्ह टाईम देऊ शकणार आहात, तुम्ही मुलांना ॲक्टिव्हिटीज करायला देऊ शकणार आहात, मुलं अभ्यास करत नसतील तर एक झपकन झापड मारू शकणार आहात, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकणार आहात. सो तुम्ही तो वेळ मुलांना द्या, मुलांसोबत अभ्यास करायला बसा, मुलांना ज्या गोष्टी येत नाहीत त्या तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. वाटल्यास मोबाईल घेऊन यूट्यूबच्या सहाय्याने सांगा त्यांना, पण तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत बसा, म्हणजे तुमच्याशी ते अनेक गोष्टी शेअर करतील आणि ते शेअर करत करत म्हणजे मुलांना असं वाटेल की आपले गाईड आपल्यासोबत आहेत. आजकाल मुलं काय करतात, काही होमवर्क दिला, काही वेगळी ॲक्टिव्हिटी दिली की गुगल सर्च करतात आणि गुगल सर्च करून ते सगळं ॲज it is लिहितात. टीचर्ससुद्धा ते पाहत नाहीत की मुलं गुगलवरून सगळं सर्च करून घेऊन येत आहेत. सो हे खूप हानिकारक आहे. ॲक्च्युली त्यांनी पण पाहायला पाहिजे, ॲक्च्युली आपणही हे पाहायला पाहिजे की आपली मुलं गुगल सर्च करून लिहित आहेत. सो आपण त्यांना रागवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की गुगल सर्च करून नाही लिहायचे, तू स्वतः चॅप्टर रीड कर. ओके, नेक्स्ट माझी युक्ती आहे की मुलांचा अभ्यास तुम्ही स्वतः घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे मुलं तुमच्यासोबत बसतील आणि मुलं ॲटोमॅटिक अभ्यासाला बसतील, मुलं मोबाईल घेणार नाही. हे कामं आहेत त्याच्यापासून मुलं ॲटोमॅटिक मोबाईलपासून दूर होतील. तर तुम्ही अभ्यास, कित्येक पॅरेंट्सचं असं म्हणणं आहे की मॅडम त्यांच्या अभ्यासातलं तर आम्हाला काहीच नाही समजत ना, त्यांचं मॅथ्स समजत नाही, त्यांचं इंग्रजी समजत नाही, कित्येक मुलं इंग्लिश मिडियमची असतात. So no problem, no problem. तुम्ही काही लाईन बाय लाईन रीड करून त्याला एक्सप्लेन करत नाही आहात, तुम्हाला ते करायचं पण नाही आहे. ओके, तुम्ही फक्त मुलांना अभ्यासाला बसवायचे. तुम्ही सांगा हे बुक काढ, हिस्ट्रीचं काढ, मॅथ्सचं काढ, इंग्लिशचं काढ, मराठीचं काढ, आणि ते लेसन द्या त्यांना वाचायला. पहिला लेसन वाच, दुसरा लेसन वाच, हा एवढा एवढा भाग लिहून काढ, हे क्वेश्चन आन्सर आहेत ना मॅमनं दिलेले, सो हे लिहून काढ. त्यांच्या नोटबुक असतात, त्या नोटबुकमधले एक दोन पेजेस द्या त्यांना लिहायला आणि तिथे बसा.
पॅरेंट्सनी त्यांच्या मुलांसोबत बसायचं आहे, दोघांपैकी एकाने तरी, जेव्हा मुलं अभ्यास करतील आणि ते बसून त्यांचा अभ्यास होईपर्यंत त्यांच्यासोबतच बसा. ते अभ्यास करतील, तुम्ही पहा, काही चुका असतील त्या सांगा, नसतील तर मुलं वाचत बसतायत तर आपणही वाचत बसा त्यांच्यासोबत, पण तुम्ही तिथून हलायचं नाही, मोबाईल तर अजिबात घ्यायचा नाही आहे. सो बघा, या ज्या काही युक्त्या मी तुम्हाला 5-6 युक्त्या सांगितलेल्या आहेत त्या युक्त्या तुम्ही नक्कीच करून पहा. त्यात मी प्रत्येकाने स्वतःवर कसा कंट्रोल ठेवायचा आहे तेही मी यामध्ये सांगितलेलं आहे. सो जरूर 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 या गोष्टींचा अवलंब करायचा आहे तुम्हाला. आणि या पद्धतीनं जर तुम्ही करून पाहिलं, मी तुम्हाला अजून सांगितलं की कडक भूमिका पालकांची महत्त्वाची आहे. बोलाल तसं वागा, बोलाल तसं वागा. एक चापट मारेल म्हणले तर बिलकुल चापट मारायची आहे. आणि मी पुन्हा सांगते आहे आणि ही रिक्वेस्ट आहे माझी प्रत्येक पॅरेंट्सला की मुलं ऐकत नाहीत हे पालुपद बंद करा. ओके, कारण मुलांना ऐकवून घ्यायला भाग पाडायचं आहे तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला थोडीशी कडक भूमिका घ्यायची आहे. मुलं ऐकत नाहीत म्हणलं की सोडून दिलं तर चालेल का? तर चालणार नाही आहे. मग त्यामुळे मुलांना आजार होतील, मुलांचा अभ्यास तर बंदच होईल. सो म्हणजे मुलं एज्युकेशनमध्ये तर पुढे येणारच नाही आहेत. सो बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप हानिकारक आहेत, त्यासाठी तुमची भूमिका महत्त्वाची आहे. सो व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, मी शक्य तेव्हा त्याचा आन्सर द्यायचा प्रयत्न करेल, जेणेकरून की तुमची मुलं ऐकत नसतील. पण जर हाच प्रश्न रिपीटेडली मला फोनवर विचारू नका प्लीज, कारण ह्याचे सर्व आन्सर मी इथे देण्याचा प्रयत्न केले. मला खूप जणांचे फोन कॉल्स येत आहेत की मुलं मोबाईल सोडत नाहीत. सो याचं हे उत्तर आहे. याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. कमेंटमध्ये मला जरूर तुम्हाला काही शंका असेल तर ती टाका, मी त्याचं उत्तर तिथं देण्याचा जरूर प्रयत्न करेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण वेळोवेळी पॅरेंट्सला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या मी दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. Thank you so much for watching. Thank you.